चला मंडळी, आज गोलगप्प्याची रेसिपी घरीच बनवूया. खूप सारे बनवून तयार करूया. चौपाटीवर जरी तुम्ही खायला गेले तर पाणी वेगळ्या पद्धतीने बनवतात, गोलगप्पे आणि मसालेसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. अनहायजेनिक खाल्ल्यापेक्षा घरीच बनवून खा, म्हणजे टेस्टीसुद्धा राहतात आणि खूप सारे बनतात. जरी तुम्हाला घरी बनवता जरी नाही आले तरी रेडीमेड पॅकेट आपल्याला मार्केटमध्ये मिळतातच. तर घरी बनवण्याची सुद्धा रेसिपी एकदम जबरदस्त आहे. जर तुम्हाला पाहायची असेल तर माझी पहिली व्हिडिओ तुम्ही पाहू शकता गोलगप्प्याची, आणि आजची आपली गोलगप्प्याची रेसिपी एकदम युनिक बनणार आहे. तर एंडपर्यंत पाहत राहा, नक्की ही रेसिपी तुम्हाला आवडणारी आहे. तर चला, चॅनलवर नवीन असाल मंडळी तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका आणि जास्तीत जास्त मंडळी सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही रेसिपी तुम्हाला पाहायला मिळणार. तर चला, वेळ न घालवता आजची रेसिपी आपण स्टार्ट करू. तर मी इथं गोलगप्प्याची जे आहे तर पहिल्यांदाच बनवून घेतलेले होते, चांगले वाळून घेतले. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप सारे आपण पापड वगैरे बनवतो, कुरड्या बनवतात, हे सुद्धा बनवून चिप्स वगैरे तुम्ही तयार करू शकता आणि मस्त जेव्हा तुम्हाला गरज वाटली तेव्हा तुम्ही इथं फ्राय करू शकता. तर आपल्याला इथे पाणी बनवण्यासाठी मी अद्रक घेतलेला आहे, सोप घेतलेली आहे, जिरं घेतलेली आहे, पुदिना आणि कोथिंबीर घ्यायची आहे. आता जर तुम्हाला पाणी जास्त तिखट हवं तर तुम्ही दोन मिरची इथं घालू शकता, पण मुलं जर खात असेल तर एक घातली तरी चालेल. तर पुदिना सारा घालायचा आणि याच्यामध्ये तुम्ही चाट मसाला वगैरे लिंबाचा रससुद्धा घालू शकता. तर आपण थोडंसं पाणी घालायचं, साखर घालायची आणि चांगलं इथं थोडंसं घट्ट वाटून घ्यायचं. नंतर आपल्याला पाणी मिक्स करायचंच आहे. जास्त तिखट असेल तुम्हाला आवडत असेल तर जास्त करू शकता तुम्ही. तर पाहू शकता तुम्ही, मी अर्धा कप पाणी घातलेलं होतं, चांगलं इथं वाटून घेतलेलं आहे. आता चाळून घ्यायचं आहे, तोंडामध्ये न येता आपल्याला हे चाळलं की एकदम टेस्टी आपलं पाणी इथं तयार होतो. थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि इथे पॉटमध्ये हे सगळे मसाला आपल्याला इकडं फिरून घ्यायचा. तर बघू शकता अद्रकचे तुकडे जरी राहिले तरी याचा जे रस आहे आतमध्ये जातो आणि तुम्ही कलर बघू शकता, ओरिजिनल इथं ग्रीन कलर आलेला आहे. आपल्याला काही इथं वेगळा कलर घालायची गरज नाही आहे. सगळं इथं पाणी घालून घालून याच्यामधला रस सर्व काढून घ्यायचा. याच्यामध्ये दोन ते तीन थंडगार फ्रीजमधलं पाणी घालायचं, आईस घातलं तरी चालेल, काही हरकत नाही. इथं काळं मीठ घालायचं म्हणजे शेंद्या नमक घालायचं इथं आणि हे पाणीपुरीचा मसाला घालायचा. तर आता तुम्हाला जेवढा आवडत असेल तुम्ही इथं घालू शकता. दोन टीस्पूनच्या आसपास मी इथं मसाला घातलेला आहे, याच्यामुळं मस्त टेस्ट येतो पाणीपुरीचा. जर तुम्हाला ही पाणीपुरीचा मसाला नसेल तर काही हरकत नाही, बस आपण जेवढे वाटलेले मसाले आहेत तेवढे घालायचे आणि चवीनुसार मीठ घालायचं. पण काळं मीठ घालणं विसरू नका, कारण की काळं मिठामध्ये मस्त असा स्वाद राहतो. आणि इथे काय करायचं, आता मी हे घरीच बुंदी काढून घेतलेली आहे फिक्कीवाली.
तर घरचे सगळे मी साहित्य इथं वापरणार आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल तर घरचेच घाला होईपर्यंत, नाहीतर मार्केटमध्ये तर सगळेच रेडीमेड मिळतात. तर मी थोडीशी इथं बुंदी घातलेली आहे आणि आता हे पाणी फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं. तोपर्यंत आता पाणीपुरी आपल्याला इथं तयार करायची आहे. एक एक चिप्स याच्यामध्ये घालायचे. हे मी रव्याचे बनवून तयार केलेले होते, चांगले असे खुसखुशीत वाळून तयार झालेले आहे. याच्यामध्ये थोडासा खाता सोडा वगैरे घातला की चांगले इथं फुलून तयार होतात. जसे आपण पप्पड वगैरे बनवतो किंवा कुरड्या वगैरे बनवतो, बस त्याच पद्धतीने हे सुद्धा रेसिपी एकदम परफेक्ट होते. जेव्हा तुम्हाला बनवायचं असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी तुम्हाला ही रेसिपी नक्की तुम्हाला शेअर करेन. तर बघू शकता एकदम मीडियम गॅसवर काही मोठे लहान जरी आले फुगे तरी काही हरकत नाही. तर बघू शकता असं हळूहळू हळूहळू असे वर फुलून गोलगप्पे तयार होतात आपले. आणि लालसर होईपर्यंत इथं फ्राय करून घ्यायचे. म्हणजे इथे दिवसभरी जरी तुम्ही कॅरी बॅगमध्ये भरून ठेवले की असेच फुलफुलीत राहतात, जसे आपल्याला बाहेर मिळतात पाहायला तसेच. तर बघू शकता इथं पाच मा मिनिट लागतात हे फ्राय करण्यासाठी. जेवढे तुम्हाला इथे एका कढईमध्ये मावतील तेवढे तुम्ही इथं फ्राय करू शकता, काहीच हरकत नाही. लहान मोठे आले तरी चालेल, काही हरकत नाही. तर बघू शकता काही पापडी वगैरे एकदम कशा मुलींना पापडी लास्टमध्ये खायची आवडतेच, त्याच्यामुळं इथं काही पापडी तयार करून घ्यायची लास्टमध्ये, ते सुद्धा खा, मस्त चटपटीत आपली ही पाणीपुरी तयार होतात. जेवढं होईल तेवढं तुम्ही घरीच मसाले तयार करा बाहेरचे खाल्ल्यापेक्षा, कारण की तुम्ही जरी बाहेरचे पाहिले ना स्वतः डोळ्यांनी तर तुम्ही कधीच पाणीपुरी खाणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. कारण की मी पहिल्यांदा खूप खायची बाहेर, पण ज्यावेळेस मी पाहिले की बाहेर अनहायजेनिक पद्धतीने बनवतात तर तेव्हापासून मी हे सगळं पाणीपुरी वगैरे बाहेरचे चाट वगैरे खाणं सोडून दिलेलं आहे. घरीच बनवा, एकदम टेस्टी बनतात, काहीच आपल्याला वेळ लागत नाही. थोडासा वेळ काढून ही जर अशा रेसिपी बनवल्या परफेक्ट बनतात. खूप सारे बनवून तयार करायचे आणि मस्त हा रेसिपीचा बेत एकदम जबरदस्त आहे. तर बघू शकता मी दोन थाळी इथं भरून तयार केलेली आहे, म्हणजे पोटभर खाल्ल्या जाईल तेवढे. आता दहा रुपयात तीन मिळतात, तर हे बघू शकता तुम्ही किती सारे बनवून तयार होतात. एकदम गोलगप्पे आपले रेडीमेड मिळतात तसेच. तुम्हाला जर मेहनत करायची नसेल तर रेडीमेड पॅकेट मिळतात बाजारामध्ये, ते सुद्धा तुम्ही फ्राय करू शकता. तर आता मी इथे दोन बटाटे इथं उकडून घेतलेले आहे मोठ्या साईजमध्ये, याला चम्मचने मी थोडेसे कट करणार. आता इथे पाणीपुरीचा जेवढा बेत राहते तेवढा मी इथं तयार केलेला आहे. साधीसुधी पाणीपुरी खायची म्हणजे खूप टेस्टी लागतात. आलूचा प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आणि इथं थोडंसं पाणी घालूनच उकळा, म्हणजे याच्यामध्ये थोडे आपले जे बटाटे आहे एकदम ड्राय मस्त इथं फ्राय होतात. तर बघू शकता मी खूप सारे इथं मसाले घेतलेले आहे. इथं घेतलेली आहे ही घरची चिंचाची चटणी बनवून तयार केलेली आहे. बुंदी तर आहेच आहे, बुंदीची रेसिपी मी एक वेळा टाकलेली आहे, ते पाहू शकता तुम्ही. आणि आलू आहे, इथे आपलं पाणी तयार झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त खट्टं मिठ्ठं पाणी आता जशी आपल्याला बाजारामध्ये किंवा चौपाटीवर मिळते तशीच मी इथं तुम्हाला वाटी तयार करून दाखवते. एकदम टेस्टी, तोंडाला पाणी सुटणारी ही रेसिपी आहे. नक्की बनवून बघा, कारण की पोटभर इथं पाणीपुरी तुम्ही एन्जॉय करू शकता. फक्त घरी बनवून तयार करा आणि मी दाखवल्याप्रमाणेच तुम्ही सर्व घरामध्ये तयार करू शकता. फक्त तीस मिनटं लागतात आलू इथं बॉईल करण्यासाठी. सेव फक्त मी इथं रेडीमेड घेतलेली आहे, बाकी सगळं मी इथे घरीच बनवलेलं आहे. बुंदी कशी काढायची हे सुद्धा रेसिपी मी दाखवलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता चॅनलवर जाऊन. आणि हा बघा आपली कटोरी तयार झालेली आहे, एकदम टेस्टी. आता तोंडाला पाणी सुटलं, आता खाऊनसुद्धा बघायचं की कशी लागते आज आपली ही पाणीपुरी. हम्म, खायला तर खूप टेस्टी बनलेली आहे. एक वेळा नक्की या पद्धतीने बनवा, घरीच बनवून खा. मुलांना सुद्धा आवडणारी ही रेसिपी आहे. तुम्ही तुमच्याप्रमाणे ही कमी जास्त मसाले याच्यामध्ये करू शकता. इथं तुम्ही हिरवा कांदासुद्धा पालसुद्धा घेऊ शकता किंवा इथं आपला सुका कांदा कापून घेऊ शकता. खूप सारे इथे तुम्ही मसाले ॲड करून पाणीपुरीमध्ये टाकून खाऊ शकता. अशा पद्धतीची हेल्दी आपली पाणीपुरी तयार होते. जशी तुम्हाला इथं सजवायची आहे तशी तुम्ही सजू शकता. तर कशी वाटली आजची मंडळी तुम्हाला पाणीपुरीची रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडली असेल रेसिपी तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका आणि मंडळी जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटू अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत खात जा, एन्जॉय करत जा. बाय.